आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात मागच्या काही आठवड्यांमध्ये नरमाई दिसून आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा दिसून आली होती. ऑगस्ट महिन्यात प्रक्रिया प्लांटचे भाव पाच हजार शंभर रुपयांपर्यंत पोहोचले होते, परंतु सध्या हे भाव चार हजार सातशे रुपयांपर्यंत कमी झाले. मागच्या दोन तीन आठवड्यांमध्येच दरात पुन्हा आपल्याला दोनशे ते तीनशे रुपयांची नरमाई दिसून आली. आता पुढच्या महिन्याभरात आपल्या सोयाबीनची काढणी सुरू होणार आहे. बाजारात शेतकऱ्यांचं सोयाबीन विक्रीसाठी येणार आहे. या काळामध्ये सोयाबीन बाजारातील एकंदरीतच परिस्थिती काय असू शकते, लागवड तसंच पिकाची परिस्थिती काय सध्या आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले वर्षभर सोयाबीनच्या बाजारात मोठी मंदी होती. सोयाबीनच्या बाजारात शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच नाही. म्हणजेच प्रक्रिया प्लांटचे भाव काही ठिकाणी जरी आपल्याला पाच हजार शंभर रुपयापर्यंत गेलेले दिसले तरी देखील बाजार समित्यांमध्ये म्हणजे शेतकऱ्यांना जो भाव मिळतो तो भाव चार हजार सातशे रुपयांच्या पुढे गेलाच नाही. म्हणजे उच्चांकी भाव आपल्याला चार हजार सातशे रुपये काही बाजारांमध्ये ऑगस्ट महिन्यात दिसून आला. आता पुन्हा हा बाजारभाव कमी झाला. आपण जर सध्याची बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर देशातल्या बाजारात सोयाबीन आज चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. त्यामध्ये सर्वाधिक जो चांगला दर मिळतो तो चांगल्या गुणवत्तेच्या सोयाबीनला मिळतोय. जे काही ॲव्हरेज रेट आहे किंवा जे ॲव्हरेज गुणवत्तेचं आपलं सोयाबीन आहे ते सोयाबीन आज देखील आपल्याला चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान विकताना दिसून येत आहे. आणि जे एकदम कमी गुणवत्तेचं सोयाबीन आहे त्या सोयाबीनला अगदी चार हजार रुपयांपासून आजही दर मिळतोय. आता यंदाच्या हंगामात जर आपण लागवडीचा आढावा घेतला तर यंदाच्या हंगामात सोयाबीनची लागवड आतापर्यंत पाच टक्क्यांपर्यंत कमी असल्याचं दिसून येत आहे. आता सोयाबीनची लागवड देशामध्ये आटोपलेली आहे, संपूर्ण लागवड झाली. काही भागांमध्ये अगदी सोयाबीन काढण्याच्या टप्प्यात देखील आलं, परंतु असा भाग खूपच कमी आहे. काही भागामध्ये शेंगा पक्व होण्याच्या स्थितीमध्ये आहे, म्हणजे पुढच्या दोन तीन आठवड्यांमध्ये सोयाबीन काढणीला येऊ शकतं. परंतु काढणीचा जो मुख्य हंगाम आहे तो आपला ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होतो. ऑक्टोबर महिन्यात बाजारामध्ये देखील सोयाबीनची आवक वाढत असते. आता दुसरीकडे यंदा सरकारनं सोयाबीनचा हमीभाव देखील वाढवलेला आहे. आता देशातली लागवड आतापर्यंत पाच टक्क्यांनी कमी असल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षी सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड झाली होती. ही लागवड यंदा एकशे वीस लाख हेक्टरवर झाल्याचं सरकारचं म्हणणं आहे. त्याच्या सोपाच्या अंदाजानुसार देखील यंदाची लागवड ही गेल्या वर्षीपेक्षा कमी राहू शकते. आता सरकार आणि उद्योगांच्या अंदाजानुसार यंदाची लागवड ही पाच ते चार टक्क्यांच्या दरम्यान कमी आहे. परंतु शेतकरी आणि इतर जे बाजारातले अभ्यासक आहे किंवा काही व्यापारी देखील आहेत त्यांच्या मतानुसार यंदाची सोयाबीनची लागवड ही किमान आठ ते दहा टक्क्यांना कमी आहे. काही भागांमध्ये लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे. सोयाबीनऐवजी शेतकऱ्यांनी यंदा मका आणि इतर पिकांना प्राधान्य दिलंय, त्यामुळं लागवड मोठ्या प्रमाणात घटल्याचं दिसून येत आहे. आता सरकार आणि तसंच अभ्यासक आणि शेतकऱ्यांच्या अंदाजामध्ये निश्चितच यंदा देखील तफावत दिसून येते. आता उत्पादनाचं जर आपण बघितलं, म्हणजे उत्पादनाचा जर आता आढावा घ्यायचं ठरलं तर आपण एकंदरीत पिकाची परिस्थिती काय आणि पिकाचं नुकसान किती होतंय आता सध्या याचाच अंदाज लावू शकतो. अजून देखील सरकार असेल किंवा उद्योग असेल यांचे सोयाबीन उत्पादनाचे अंदाज पुढे आले नाहीत. आता युएसडीएचा अंदाज आलेला आहे, परंतु आपल्या देशातले उद्योग काय म्हणतात, आपल्या देशातले शेतकरी काय म्हणतात याला युएसडीए पेक्षा जास्त महत्त्व आहे. कारण सध्या उत्पादन हाती येत नाहीये किंवा आपलं सोयाबीन काढण्याच्या टप्प्यात नाही की जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज उत्पादकता किती आहे याचा निश्चित आकडा सांगता येईल. सध्या पीक वाढीच्या काळामध्ये काही ठिकाणी पक्व होण्याच्या स्थितीमध्ये आहे, काही ठिकाणी आणखीन फुलोऱ्यातच आहे. या परिस्थितीमध्ये पावसाचा किंवा इतर नैसर्गिक घटकांचा किंवा आपत्तीचा आपल्या पिकाला किती फटका बसतो आणि शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय ते आधी बघावं लागेल. आता आपल्या सगळ्यांनी बघितलं की सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आता अनेक भागांमध्ये पाऊस झाला होता. केवळ महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल या राज्यांमध्ये देखील पाऊस झाला होता. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान ही मुख्यतः तीन राज्य आहे की ज्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असतं. त्यातल्या त्यात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे मुख्य राज्य आहेत. आता मध्य प्रदेशातल्या देखील सोयाबीन उत्पादक पट्ट्यामध्ये पावसानं दणका दिला. महाराष्ट्रात तर तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमध्ये पिकांचं कमी अधिक प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ जे सोयाबीन उत्पादक महत्त्वाचे विभाग आहेत त्या विभागांमध्ये देखील बहुतांशी भागांमध्ये पाऊस झाला आणि त्यामुळे पिकाचं नुकसान झालं. आता आम्ही जेव्हा शेतकरी आणि स्थानिक भागातील जे कोणी अभ्यासक शेतकरी असेल त्यांच्याकडून माहिती घेतली, बहुतांश शेतकऱ्यांनी सांगितलं की उत्पादकता ज्या भागांमध्ये पाऊस झाला त्या भागातील सोयाबीनची उत्पादकता ही सात ते दहा टक्क्यांनी कमी होऊ शकते. म्हणजेच एक तर लागवड कमी झालेली आहे, दुसरीकडे उत्पादकता देखील कमी होऊ शकते. आता निश्चित उत्पादकतेचा आकडा हा आपल्याला पुढच्या महिनाभरामध्ये पुढे येईल, म्हणजे उद्योगांचे देखील अंदाज पुढे येतील. त्यानंतर स्थानिक जे अभ्यासक शेतकरी आहेत ते देखील आपल्या भागातल्या नेमक्या पिकाची परिस्थिती काय, उत्पादकता गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे का जास्त आहे याचे देखील अंदाज बांधत असतात, त्यावरून आपल्याला निश्चित सांगता येईल. परंतु सध्याचं असं आहे की एकंदरीतच लागवड कमी आहे आणि दुसरीकडं पिकांचं नुकसान झालेलं आहे. केवळ एका राज्यात नाही तर सोयाबीन उत्पादक जवळपास सगळ्याच राज्यांमध्ये पिकाला फटका बसला आहे. आता पुढचा महिना हा सोयाबीन पिकाच्या दृष्टीनं खूपच महत्त्वाचा आहे, कारण आपलं सोयाबीन ज्या काळामध्ये काढण्याच्या टप्प्यात येईल किंवा शेंगा पक्व होतील आणि ज्या वाळण्याच्या प्रोसेसमध्ये असतील त्या काळात जर पाऊस झाला तर त्यामुळे होणारं नुकसान हे सर्वाधिक असतं. मग या पुढच्या टप्प्यामध्ये नेमकं पाऊसमान कसं राहतं, पिकाला पोषक परिस्थिती राहते का की पिकाचं नुकसान होतं हे महत्त्वाचं असेल. आता सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आजही हमीभावापेक्षा कमीच भाव मिळतोय. चालू हंगामामध्ये जे सोयाबीन शेतकऱ्यांच्या हाती जे सोयाबीन येईल त्या सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये यंदा हमीभाव जाहीर केला. आता आपण जर यंदाची परिस्थिती पाहिली म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात जर पाहिलं तर एकंदरीतच सोयाबीनचा बाजारभाव दबावातच राहण्याची शक्यता आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये. परंतु आपल्या देशामध्ये एकतर लागवड घटली आणि दुसरं म्हणजे पिकांचं नुकसान होत आहे.
हे दोन घटक आपल्या सोयाबीन बाजाराला आधार देऊ शकतात. परंतु अभ्यासकांच्या अंदाजानुसार यंदा तर यंदाही आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती आणि देशातल्या बाजारातली परिस्थिती जर आपण पाहिली तर हमीभावाचा टप्पा बाजार लगेच ओलांडेल अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. म्हणजे जर आपण देशातलं एकंदरीत सोयाबीन उत्पादन बघितलं की समजा सोयाबीन उत्पादनामध्ये पंधरा टक्क्यांपर्यंत जर घट आली तरी देखील आपल्या देशातलं सोयाबीनचं उत्पादन, त्यानंतर सोयाबीनचं उत्पादन, सोयाबीनचा वापर, सोयाबीनला असलेला डीडीजीएसचा पर्याय आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दर ही सगळी परिस्थिती एकंदरीत पाहता सोयाबीनचे बाजारभाव पुढच्या काही महिन्यांमध्ये तरी हमीभावाचा टप्पा पार करतील अशी शक्यता दिसत नाही, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा हमीभावानं विक्रीचा देखील पर्याय ठेवावा. कारण जर आपण समजा आवकेचा दबाव बाजारामध्ये असताना सोयाबीन विक्रीचा जर विचार करत असाल तर त्या काळामध्ये साहजिकच दर दबावात असतात आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला हमीभावाने विक्री केली तर फायदेशीर ठरू शकतं. हमीभावाने जर विक्री करायची असेल तसं नियोजन जर आपण करत असाल तर आपल्याला ई पीक पाहणी करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कारण सातबाऱ्यावर जर समजा सोयाबीनची नोंद नसेल, सोयाबीन पिकाची नोंद नसेल तर आपल्याला हमीभावानं सोयाबीन विक्री करता येणार नाही. आणि यंदा ई पीक पाहणी आपल्या स्वतः शेतकऱ्यांनाच करायची आहे. यंदा प्रशासनाकडून ई पीक पाहणी केली जाणार नाही. आता ज्या काही ई पीक पाहणीमध्ये अडचणी होत्या त्या सोडवल्या गेल्या असा दावा प्रशासन करत आहे. त्यामुळं पंधरा सप्टेंबरपर्यंत ही मुदत देण्यात आली ई पीक पाहणीसाठी, ती ई पीक पाहणी करून घ्यावी. बाजारामधल्या जसं जशा घडामोडी पुढे येतील, सरकारचं धोरण आहे किंवा पुढच्या टप्प्यामध्ये जर पाऊस पडला, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेमकी काय परिस्थिती राहते, सोयाबीनला जो मागच्या दोन वर्षांपासून जो पर्याय ठरतो डी डी जी एस, नेमकी त्याची परिस्थिती काय राहते, त्याचं उत्पादन किती होऊ शकतं, देशात एकंदरीत सोयाबीनचं उत्पादन किती आणि निर्यात किती करावी लागणार आहे आणि या निर्यातीमध्ये नेमक्या अडचणी काय आहेत हे पाहिल्यानंतरच आपल्याला सोयाबीन बाजारातला पुढचा जो काही ट्रेंड आहे तो सांगता येईल. त्यासाठी आपल्याला किमान आणखी एक महिनाभराची वाट पाहावी लागू शकते. परंतु आपल्या हातामध्ये सध्या एकच आहे की आपण हमीभावानं विक्रीसाठी नोंदणी करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करावं लागेल. सोयाबीन बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.